Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
फुलंब्री तालुक्यातील बोधेगाव बुद्रुक येथील बोधेगाव ते बैरेगीवाडी वस्तीवरच्या लोकांनी लोकवर्गणीतून दोन किलोमीटर रस्ता तयार केला. फुलंब्री तालुक्यातील बोधेगाव बुद्रुक येथील बोधेगाव ते बैरेगी वस्तीच्या रस्त्याची दुरुवस्था झाली आहे होती आणि येथे वस्ती शाळा असून लहान मुलांना येण्या जाण्याचे खूप त्रास होत होता आणि खराब रस्ता असल्यामुळे या वस्तीवरील लोकांना खूप त्रास होत असून बैरेगी वस्तीवरच्या लोकांनी दोन किलोमीटर रस्ता स्वखर्चाने आणि लोकवर्गणीतून रस्ता तयार करणार आला. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी नवनाथ कापसे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.
बोधेगाव ते बैरागवाडी वस्ती शाळेवर दोन किलोमीटरचा आमचा रस्ता हा, याच्यावर दोन पाच वर्षापासून आम्ही ग्रामपंचायतला मागणी करू आलो. आमच्याकडे कोणा लक्ष दिलं नाही. बारीक बारीक मुलाची रस्त्यांना खूप अडचण होती, तर याच्यावर कोणी येत नाही. आम्ही जिल्हा परिषदला बी त्याचं निवेदन दिलं, त्याच्यावर कोणाच दखल घेतली नाही. आम्ही आता सो खर्चातून सगळ्या लोकवर्गणी करून सनी हा रस्ता करतो. याच्यावर दबाई आणून सनी आम्ही स्वतः पाणी मारू आलो, टँकरना दबाई आणून सनी त्याची लोलिंग करून घेऊन आलो. आमचं सो खर्चातून चालू आहे. याच्यात कुठल्याही अधिकाऱ्याचा रोल रोल नाही आहे, कोणी ग्रामपंचायतचा रोल नाही आहे, कोणी अधिकाऱ्याचा रोल नाही आहे, कोणी पुढारी बी नाही याच्यामध्ये.